महिंद्रा अँड महिंद्राचे चेअरमन आनंद महिंद्रा सोशल मीडियावरती नेहमी सक्रिय असतात. त्यांना मिळणाऱ्या वेगळ्या गोष्टी ते ट्विटरवर शेअर करत असतात. आता हा व्हिडिओ नक्की काय तो बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. एक व्हिडिओ त्यांनी शेअर केलेला आहे. या व्हिडिओत एक वेगळी गाडी दिसत आहे. ही गाडी चालत्या फिरत्या डायनिंग टेबलची दिसत आहे. हा व्हिडिओ उद्योगपती आनंद महिंद्रा यांनी शेअर केला होता. त्यांनी या व्हिडिओला कॅप्शनही दिले होते की ही ई मोबिलिटी आहे, ज्यामध्ये ईचा अर्थ ईट आहे, असे कॅप्शन त्यांनी दिलेलं आहे. या व्हिडिओला हजारो लाईक्स आणि 13 लाखहून व्ह्यूज मिळालेले आहेत. या पोस्टला नेटकऱ्यांनी कमेंटसुद्धा केलेले आहेत. नेटकऱ्यांनी हा देसी जुगाड खूप आवडलेला आहे, तर काहींनी याला धोकादायक असे सुद्धा म्हटलेले आहे. हा व्हिडिओ 24 सेकंदाचा आहे. पेट्रोल पंपावर डायनिंग टेबल चालत येत आहे. त्यावर 4 जण बसलेले दिसत आहेत. टेबलवर प्लेट्स, वाईन ग्लास अशा वस्तू ठेवलेल्या आहेत. तसेच टेबलावर एक हँडल आहे, ज्याच्या मदतीने व्यक्ती हे वाहन नियंत्रित करत आहे. मोबाईल टेबल पेट्रोल पंपावर थांबल्यानंतर पंप कर्मचारी त्यात पेट्रोल टाकतो. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.